नमस्कार, मी डॉक्टर मंदार देशपांडे, इचलकरंजीतील Safalya Fertility and Medical Care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. आज आपण संतती प्रतिबंधक शस्त्रक्रिया म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या शुद्ध मराठी भाषेत फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशनबद्दल माहिती घेऊ. सर्वप्रथम आपण फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन म्हणजे काय हे आपण विचारात घेऊ. तर ह्या चित्रात दाखवल्याप्रमाणे मधला भाग जो आहे हा गर्भाशयाचा आहे आणि ह्याच्या शेजारी ह्या दोन बीजवाहक नलिका म्हणजे फॅलोपियन ट्यूब असतात. तर फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन करताना म्हणजे Tubectomy करताना ह्या दोन्ही फॅलोपियन ट्यूब ज्या आहेत त्या आपण ब्लॉक करतो किंवा त्या कट करतो. त्याला परमनंट मेथड म्हणजे ही कायमस्वरूपी होणारी संतती प्रतिबंधक शस्त्रक्रिया आहे. तर ही शस्त्रक्रिया करायचे प्रचलित दोन मार्ग आहेत. एक म्हणजे जे आपण नेहमी पोट उघडून करतो, ज्याला लोकं म्हणतात टाक्याचे ऑपरेशन, आणि दुसरा मार्ग म्हणजे लॅप्रोस्कोपी किंवा ज्याला लेझर शस्त्रक्रिया असं पण म्हणतात. ह्या दोन्ही शस्त्रक्रिया ह्या पेशंटच्या स्वतःच्या चॉईसवरती अवलंबून असतात की प्रत्येक पेशंट ठरवू शकतो की आपल्याला कुठल्या प्रकारची शस्त्रक्रिया करायची आहे. पण एक सर्वसामान्य लोकांच्यामध्ये असा एक समज आहे की टाक्याची शस्त्रक्रिया ही फेल होत नाही आणि लॅप्रोस्कोपीची शस्त्रक्रिया ही फेल व्हायची शक्यता जास्त असते. तर हा सर्वप्रथम हा गैरसमज आहे हे मला सांगायचं आहे. लॅप्रोस्कोपी असू दे किंवा टाक्याची शस्त्रक्रिया असू दे, कुठल्याही पद्धतीने केली तरीसुद्धा फेल व्हायची शक्यता ही सेमच प्रमाणात राहते. त्यामुळे मार्ग कुठला चांगला असं जर प्रश्न असेल तर लॅप्रोस्कोपिक Tubectomy करणं हा जास्त चांगला आणि पेशंटच्या दृष्टीने लवकर रिकव्हरी करून देणारा मार्ग आहे. त्याचे ॲडव्हान्टेजेस आपण जर विचारात घेतले तर त्याच्यासाठी आपल्याला पोट उघडायला लागत नाही, पेशंटला जास्त वेळ ॲडमिट करायला लागत नाही. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ज्याच्यात पोटाचे इन्फेक्शनची शक्यता पण कमी राहते आणि ज्यांच्यामध्ये पूर्वीचे काही ऑपरेशन झाले असतील, ज्याच्यामध्ये 2 असतील किंवा 3 सिझेरियन असतील किंवा पूर्वीचे पोटावरची शस्त्रक्रिया असेल, अशा परिस्थितीमध्ये ओपन शस्त्रक्रिया करणं हे अजून डिफिकल्ट राहतं किंवा त्रासदायक होऊ शकतं, ज्याच्यामध्ये टाके पूर्ण भरून येत नाहीत किंवा मुळात पोट उघडून Tubectomy करण्यासाठी नळांपर्यंत जाणंच अवघड असतं. त्या परिस्थितीमध्ये लॅप्रोस्कोपी हा जास्त ॲडव्हान्टेजेस राहतात. त्यामुळं जनरली सगळ्यांना आत्ता लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया नाही, लॅप्रोस्कोपिक Tubectomy करावी हा सल्ला जास्त दिला जातो. ओपन Tubectomy जनरली डिलिव्हरी झाल्यानंतरच्या लगेचच्या काळात जर करायचे असेल, म्हणजे डिलिव्हरीनंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जर करायचे असेल तर सर्वसाधारणपणे तो मार्ग जास्त चांगला असतो, कारण त्याच्यामध्ये गर्भाशय हे जवळजवळ बेंबीपर्यंत वरती आलेलं असतं, त्यामुळे त्याला ॲक्सेसिबल जास्त सोपं होऊन जातं आणि त्याच्यामध्ये डिलेव्हरीनंतर पोटाच्या स्नायूत निर्माण होणारी लॅक्सिटी ही सुद्धा आपल्याला शस्त्रक्रिया करताना मदतीची होते. त्यामुळं त्याला पोटावरती छेद घेऊन Tubectomy करणं म्हणजे ट्यूबपर्यंत जाणं हे जास्त सोपं पडतं. त्यामुळं जनरली डिलेव्हरी झाल्यानंतर ही ओपन शस्त्रक्रिया करणं जास्त चांगलं आहे आणि तेच करायला लागतं, कारण गर्भाशय वरती आलेलं असतं म्हणून. पण इतर वेळेला म्हणजे ज्यांच्यामध्ये पूर्वीचे काही ऑपरेशन आहेत किंवा पिरियड झाल्यानंतर ऑपरेशन करायचे आहे, शस्त्रक्रिया करायची आहे, अशा लोकांमध्ये लॅप्रोस्कोपीचा मार्ग निवडलेला जास्त सुरक्षित आणि चांगला राहतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पेशंट असं विचारतात की हे कधी करावं. साधारणपणे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन हे पिरियड झाल्यानंतर पहिल्या 8 दिवसामध्ये, 8 किंवा 10 दिवसामध्ये आपल्याला करता येत. 10 दिवसाच्या पुढं कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्यतो करू नये असा एक नियम आहे, कारण त्यापर्यंत आपल्याला ओव्ह्युलेशन झालेलं आहे का नाही किंवा जे स्त्रीबीज रिलीज झालं आहे का, त्यावेळेला फेल व्हायची शक्यता ही जास्त असू शकते. त्यामुळं ट्युबेक्टॉमीचं ऑपरेशन हे पिरियडच्या पहिल्या आठवड्यामध्ये केलेलं जास्त बरं पडतं. ट्युबेक्टॉमीची शस्त्रक्रिया ही इतर कुठल्याही गोष्टींबरोबर म्हणजे काही कॉपर्टी काढायची असेल किंवा काही वेळेला MTP म्हणजे गर्भपात केल्यानंतर आपल्याला ती शस्त्रक्रिया करायची असेल तर अशा वेळेला गर्भपाताच्या शस्त्रक्रियेबरोबर सुद्धा ही शस्त्रक्रिया करून कंबाईन करून करता येऊ शकते ट्युबेक्टॉमीची प्रोसिजर. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला ॲनेस्थेशियाचा वेळ जो आहे तो पण वाचू शकतो, प्रत्येक वेळेला सेपरेट ॲनेस्थेशिया घ्यायला लागत नाही आणि तो पण एक ॲडव्हान्टेज त्याच्यामध्ये कायमस्वरूपी राहतो. धन्यवाद.